आ मला हाका मारले का? मारली, ओळखीचा दिसला, माझ्या वर्गातला वाटला म्हणून तुला हाका मारली. तूच तूच हा तू क्या तुलाच हाका मारतो इकडी. अरे बाबा, लई दिवसांनी दिसलास म्हणून तुला बोलावलं. हा बरं जाऊ ते जाऊ दे तिकडे. बरं झालं भेटलास. ते तुझं लगीन झालंय का लगीन? हा नाही, पोरं बाळ काय करते तुझे? अरे माझं लगीनच नाही झालं तर पोरं बाळ कुठून असणार? पिच्छा सोडला मी शेवटी. हा, त्याच्यामुळं माझी अशी अवस्था आहे. नाही झाले? अरे माझं बघ दोन झाले, दोन. तिसरीची तयारी. हा दोन झाले. लगीन जमून द्या जमून द्या म्हणून मी थकून गेलो. याला म्हणतो त्याला म्हणतो, पण माझं लगीनच कुठं जमला. त्याच्यामुळे आता मी एक ठरवलंय मात्र, हा संन्यास घ्यायचा आणि लांब कुठंतरी जायचं असं ठरवलं. कशाला वैताग का तू, तसं नको करू.
एवढं कळलंय म्या.
आपले ते लग्न जमवणारे नारायणराव आहेत ना, त्यांच्याकडे जाय. ते तुझं बराबर काही ना काही लग्नाचं जुंबे जमितीन बघ. माझ माझं त्यांनी जमिलं होतं. हा पहिलं पहिलं हा शिक्षण किती झालं? मी बघ कसं अनपढ आहे, अनपढ असून सुद्धा असा टकाटके. तुझं शिक्षण किती झालं? तू काय कर, तू त्या नारायणरावकडे जाय, ते बरोबर काहीतरी तू शिकलेला आहेस, मास्तर अनपढ नाहीस तू, जाय. ए असला माझा माझ्यासारखा गॉगल गॉगल लाव आणि ही दाढी फिडी ते चष्मा काढून फेक, म्हाताऱ्यासारखा चष्मा काढून फेक आणि मग जाय, मग बघ कसं जमतं ते. हे काय दाढी फिडी तर करेल आहे म्हणा, हे आता शर्ट बदलतो आणि चष्मा काढून फेकतो. हा जातो त्या ना नारायणरावाकडं, बघतो जमलं तर जमलं, झाली तुझी कृपा तर. काका, अ नारायण काका, तुम्ही आहेत का?
कोण कोण आहे तू? क्या ये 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 बस. <laughs> कस काय आला? बस. आलो होतो मोठे, त्याच्यामुळंच आलं. आता तुम्ही जमून देतात म्हणलं. बरं बसतो इथं, बसू का इथं? हा, बसतो. तुझं लगीन? नाही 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 बाबा, आता आला तर बस. मी काय म्हणतो ते ऐक, आणि तुला कब्बर चहा देतो की पी आणि हो हा तिकडे बघ. हा ए, मामा लोकांनी कारखान्यात मुलीचा कारखानाच बंद करून टाकलाय आणि तुला कुठून द्यायची पोरगी आता? अरे पोरी भेटाना म्हणून आम्ही आता सोयरीक जुळवायचा सगळ्या काशा आता सगळा बंद करून टाकला. हां बघ कुठं भेटलं तर याच्यामध्ये त्या मोबाईल मोबाईलमध्ये जोडी जोडी ॲपमध्ये किंवा कशात तुला सापडली तर सापडली एखादी पोरगी बघ त्याच्यात. आता माझा काही उपयोग नाही, मी थकलो आता. आम माझा काशा सगळा सोयरीक जमवायचा, पहिल्यासारखे लोक नाही राहिले आता, शब्दावरती विश्वास नाही ठेवत. आताच्या लोकांना बिल्डिंग लागती, पैसा लागतो, गाड्या लागत्या, बंगला लागत्या, पण हे कसं डोक्यात येत नाही की वीस बावीस वर्षाचं पोरग एवढं कसं कमीन कसं कमीन हे कळतच नाही. फक्त डोक्यामध्ये एकच फिट बसलेलं आहे की पोराला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, नोकरी पाहिजे, सगळं पाहिजे. कसं देणार? आणि आम्ही त्याच्यामुळं आम्ही आता आमच्या शब्दावरती मान होता, त्याच्यामुळं आम्ही आता पोरगी जमायचा, सोयरीक जमायचा सगळा काशात गुंडाळला. आता आमचीच उपासमार व्हायची पाळी आली. हं आता एक दिवस असं घडणार की हे तुझ्यासारखीच अवस्था होणार आहे. हां आणि पुढं वंश बंद होतोय का काय याची भीती वाटायला लागली. हा बस नका सांगू, आता ऐकलं मी तुमचं पुराण. बघतो कुठं भेटली ते भेटली, नाही तर जपाची माळ घेऊन पार व याच्यावर जाऊन बसतो आता. बस जातो मी आता. बरं जातो मी आता. हा. हा.